तो गॅलरीमध्ये कधीचा निघून गेलेला, तो आत आला नाही पाहून ती उठली आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून गेली. वॉशरूममध्ये येत तिनं खूप सारं पाणी चेहऱ्यावर मारलं, तरीही तिचं मन मात्र फ्रेश होत नव्हतं. तुम्ही ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी व्ही ए जी मराठी स्टोरीजवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग आठ. वॉशरूममध्ये येत तिनं खूप सारं पाणी चेहऱ्यावर मारलं, तरीही तिचं मन मात्र फ्रेश होत नव्हतं. एवढ्यात बाहेर असलेल्या तिच्या मोबाईलवर तिला नक्षत्राचा फोन कॉल येऊ लागला. रिंग होते आहे पाहून ती धावत बाहेर गेली, पण त्याआधी तिच्या फोनजवळ पोचलेला कौस्तुभ तिला दिसला तशी ती तिथेच थबकली. त्याने रिंग होणारा तिचा फोन हातात घेतलेला. नक्षत्रा म्हणून कोणी आहे? हम्म. त्याने तिच्याकडे येत तिचा मोबाईल तिला दिला. तिनंही तो अगदी अलगद काढून घेतला आणि कधी नव्हे ते नक्षत्राचा आलेला फोन कॉल पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमललं, जे कौस्तुभलाही लपलं नाही. ती तिचा फोन कॉल उचलून धावतच गॅलरीमध्ये निघून गेली. हॅलो, बोल ना नक्षू. बरं झालं फोन केलास. मी तुला खूप मिस करते Nakshu. I am not happy here. म्हणजे कसं सांगू, ते वाईट नाहीत ग, पण मलाच वाईट वाटतंय त्यांचं. यार, मी त्यांना ती जागा. ती एकदम रडूच लागली. अगदी हळू बोलत होती ती, पण रडते ते लगेच कळत होतं. अन गॅलरीच्या स्लायडिंग जवळ आलेला कौस्तुभ तिचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत होता. अगं अगं अगं, काय झालं काय? आणि हे रडणं ऐकायला मी कॉल केला का तुला? ए मृणू, ऐकणार आहेस का? तुला काय सांगितलेलं मी? तू एवढं पॅनिक नको ना होऊस राणी. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी तू उगाच प्रॉब्लेम ओढवून घेशील. त्या दिवशीही एक तास तुला समजावत होते, तरीही अजून तेच. मी ठरवते तसं काहीच होत नाहीये नक्षू. मी प्रयत्न करते ग, पण मला सांग काल रात्री काय झालं? म्हणजे तू सकाळी अर्धवट बोललीस, माझ्या डोक्यातून ही जात नाहीये यार. काहीच झालं नाही. मी नाही ना यार नक्षू, ती जागा त्यांना. ओहो, अशाने चांगल्या मुलाला हरवशील मृणू, असं ग काय करतेस? मला जमलं असतं तर नसतं का ग केलं? माझ्या मनातली ती भीती जातच नाहीये आणि मुलांच्या बद्दल असणारी भीतीही जात नाही. आणि मी मला जी भीती वाटते ती त्यांना सांगूही शकत नाहीये. म्हणून मी त्यांना बोलले मला मुलंच आवडत नाही, मी द्वेष करते त्यांचा.
अरे यार, वेडी आहेस का ग तू मृणू? खरंच वेडी आहेस. ऐक ना, त्यांनी माझ्यासमोर मैत्रीचा हात केलाय आज. मी हो बोलले, पण ते ना मला लग्नानंतर फिरायला जातात तसं चल म्हणत आहेत. मी काय करू ग? मला भीती वाटते. मला म्हणाले तसे की अंतर ठेवेन, पण अगं मग जा ना वेडी, ऍटलिस्ट त्यांना जाणून घ्यायचा तरी प्रयत्न कर. केल्याशिवाय होईल का? अगं सगळं खरंय ग, पण पण असं त्यांच्यासोबत मी एकटीच. मग त्याला काय होतंय? तसाही तुझा नवरा आहे तो. हे दिवस पुन्हा येत नाहीत मृण्मयी. आता तुला हे सगळं सांगतानाही मी थरथरते Nakshu. You know you won't believe यार. मला माहितीये माझ्या लाडक्या मैत्रिणीला माझ्या इतकं कोणी जाणतच नाही, पण मृणू, डर के आगे जीत होती है डिअर. माझी सगळ्यात जवळची तूच तर आहेस यार. तूच मला समजून घेऊ शकतेस, बाकी कोणी नाही. Love you. अगं ती जागा जिजूंना दिलीस तर कदाचित तेही तुला समजून घेतील. बघच तू. दोघींचं बोलणं चाललेलं आणि एखादा दुसरा शब्द कानावर पडून कौस्तुभ अस्वस्थ होत होता. माझ्या सगळ्यात जवळची तूच आहेस यार, मृण्मयी हे नक्षत्राला बोलत होती. नाव नक्षत्र आहे पण मुलगा तर नसेल ना? ओ, कोण आहे ही नक्षत्रा? का तिला हीच आवडत नसेल ना? मला तिचा नंबर मिळवायला हवा. तिला जमल्यास भेटायला हवं, पाहायला हवं नक्की काय चाललंय तिचं. कौस्तुभ आत आला आणि अस्वस्थ होऊन इकडे तिकडे फिरू लागला. आता बस या नक्षत्राचा नंबर मिळवायचा या वेडाने त्याला झपाटलेलं. काहीच वेळात तिचा फोन संपवून मृण्मयी घरात आली. ती आत आली तसा इकडून तिकडे फिरणारा कौस्तुभ एका जागेवर थांबला. तिला मुद्दाम जाणून घेण्याच्या उद्देशाने त्याने तिला प्रश्न केला, कोण मैत्रीण होती का? हो, माझी एकमेव बेस्ट फ्रेंड आहे. ओ हो का? अ लग्नाला होती का? म्हणजे मी पाहिलंय का तिला? हो होती ना, लग्नात सतत माझ्यासोबत अवतीभोवतीच तर होती ती. ओ अच्छा, अम, हळदीच्या वेळी येलो कलरचा लेहंगा घातलेली ती तीच का? थोडासा आठवत तो म्हणाला. हो तीच होती. अरे बापरे, चार वाजलेत, चहाचं पाहावं लागेल. तुम्ही चहा घेणार की कॉफी? तिचं बोलताना घड्याळात लक्ष गेलं होतं. असं काही फिक्स घेत नाही मी. घरात यावेळी चहाच असतो ना, सो मी चहा घेईन. ठीक आहे, मी चहाचं पाहते जाऊन.
ओके, त्याने म्हणताच ती तिचा फोन तिथंच एका साईडला ठेवून खाली निघून गेली. कौस्तुभच्या डोक्यात तत्क्षणी तिचा फोन चेक करण्याचं आलं. तो ती जाताच दार लावून तिच्या फोनजवळ आला. त्याने तिचा मोबाईल हातात घेतला. आता त्यावर लॉक नक्की असणार. हो, पासवर्ड काय ठेवला असेल तिने याचा? म्हणत त्याने अनलॉकचं बटन दाबलं आणि काय आश्चर्य, फोन लगेच अनलॉक झाला. माय गॉड, हिच्या मोबाईलला लॉकच नाहीये. अनबिलिव्हेबल यार. तिला काही लपवायचं असतं तर ती तिचा फोन इथंच ठेवून का बरं गेली असती? मी योग्य तर करतोय ना? बट मलाही जस्ट पाहायचंय नेमकं काय रिलेशन आहे दोघीत. पाहू का ही नक्षत्रा नेमकी कोण आहे? त्याने कॉल लॉग ओपन केला आणि आता आलेला कॉल काढला आणि पटकन नक्षत्राचा तो नंबर स्वतःच्या मोबाईलवर फीड केला आणि त्यानंतर लागलीच नक्षत्राचं आणि तिचं बोलणं काय होतं ते पाहण्यासाठी तिचा व्हॉट्सअप ओपन केला. पाहतो तर जनरल मैत्रिणी बोलतात तसेच मेसेज वाटत होते. त्या दोघींचे शेवटचे शेवटचे मेसेज होते. नक्षत्राचा मेसेज होता, hey buddy, good morning. Mrunmayi, good morning Nakshu. मग कशी झाली फर्स्ट नाईट? जीजूंना हर्ट केलं नाहीस ना? मला नाही जमलं ग. काय? अरे यार, थोडा वेळ घे डिअर, पण त्यांना समजून घे. बोललीस का त्यांच्याशी आधी? सगळं भलतंच घडलंय रात्री, असं वाटतं रागावले असतील, पण मी तरी काय करू? काय झालं हे मृणू, मला सांगता मला सांगणार आहेस का? मी नंतर बोलते, आता खाली चालले, नाश्ता बनवायचाय आज मला पहिल्यांदा. चल बाय, बोलू नंतर. मृणू, अगं माझा जीव टांगणीला टाकून कुठे चाललीस? अरे यार. दोघींचे अशा प्रकारचे मेसेज झाले होते आणि बहुधा त्यानंतर आलेला हा तिचा फोन असावा. त्यांच्या चाटवरून तर संशयास्पद असं काहीच वाटत नव्हतं. म्हणजे सरळ होतं ती तिची चांगली फ्रेंड असणार, जसं ती मघाशी म्हणाली. म्हणजे ही गोष्ट ती नक्कीच खोटं बोलत नाहीये. पण याचा अर्थ हाही होत आहे की नक्षत्राला तिच्या आयुष्यात काय घडलंय हेही माहिती असणार. येस, मी तिला भेटून हे सगळं जाणून घेऊ शकतो. निदान मला कळेल तरी तिला काय नेमकं त्रास देतंय. एखाद्या आशेने डोळे चमकावे तसेच क्षणभर कौस्तुभचेही डोळे चमकले. तिला आता फोन करू का? तसाही तिला चहावर घेऊन यायला वेळ लागेलच. क्षणाचाही विलंब न करता त्याने तिचा मोबाईल आहे तिथं ठेवला आणि सरळ गॅलरीत येऊन स्वतःच्या मोबाईलवरून तिला कॉल लावला. रिंग जात होती. एका चार पाच सेकंदाच्या अंतराने पुढून फोन कॉल उचलला गेला.
हॅलो, समोरून एक नाजूक आवाज आला, म्हणजे मुलगीच होती. हाय, मी कौस्तुभ बोलतोय. कौस्तुभ? कौस्तुभ कोण? मी, मी नाही समजले, ती जरा घाबरून म्हणाली. तिच्या आवाजातील चढ उतारावरून कौस्तुभला ते जाणवलं. अ मी मृण्मयीचा नवरा बोलतोय. I am sorry, मी तुझा नंबर असा तिला न सांगता तिच्या मोबाईलमधून घेतलाय, बट त्याला काही कारण आहे. अ जीजू, काय झालंय? ती काही म्हणाली का तुम्हाला, किंवा असं काही वागलीये का ज्याने तुम्हाला हर्ट झालं असेल? तर माझं ऐकाल का प्लीज? एक मिनिट एक मिनिट, मी बोलू का आधी? हो, बोला ना. तर तू तिची मैत्रीण आहेस? हो. तुम्हाला खोटं वाटतंय का? तसं नाही, पण म्हणजे कधीपासून? अगदी फर्स्ट स्टँडर्ड पासून आम्ही मैत्रिणी आहोत. अच्छा, अगदी फर्स्ट स्टँडर्ड पासून? म्हणजे तुला तिच्यासोबत काय घडलं हे सगळं माहिती असणार, बरोबर? हो, माहिती आहे. बट I swear जीजू, she could be a very loyal person to you. Please, म्हणजे मी समजू शकते की तुम्हाला तिच्यावर डाऊट येईल, इव्हन आताही आला असेल, म्हणून तर तुम्ही तिच्या मोबाईलमधून माझा फोन नंबर मिळवला असेल. It's totally fine. पण मी डोळे बंद करून सांगू शकते की ती वाया गेलेली मुलगी नाहीये. हो, सध्या ती हे जे काही बिहेव करते त्यात तिचा पास्ट, तिच्या घरातलं वातावरण आणि तिचा असा स्वभाव होण्यामागे काही कारणं आहेत आणि फक्त तीच कारणं कारणीभूत आहेत, बाकी काहीच नाही. प्लीज तिच्याबाबत काहीही गैरसमज करून घेऊ नका. इव्हन ती तुम्हाला आधी हे सगळं सांगणारही होती की तिला लग्नच करायचं नाही तुमच्याशी, असं नाहीये हा, हा गैरसमज करून घेऊ नका. तर कोणाशीच करायचं नव्हतं आणि अर्थात तिचा हा स्वभावच कारणीभूत होता त्याला. इव्हन तिला कोणाचं आयुष्य खराबही करायचं नव्हतं, पण तिच्या आईबाबांनी तिला तसं करायला ठाम मना केलेला. पण का असं का केलं त्यांनी, मला जाणून घ्यायचंय. कारण काय सांगू मी, खूप मोठी कहाणी आहे ही. हे सगळं फोनवर सांगणं अवघड आहे हो. बट तरीही माझ्याशी लग्न का लावून दिलं मग त्यांनी? त्यांना हा विचार नाही आला की माझ्या आयुष्याचं काय? ती सरळ सरळ मला म्हणाली की मला मुलंच आवडत नाही, तिला माझ्याबद्दल काहीच फिलिंग नाहीये. तो पुढं काही बोलणार एवढ्यात नक्षत्रा पुढं म्हणाली, मला कल्पना आहे तुम्हाला काय फील होत असेल, पण या सगळ्यात तिचा सर्वस्वी दोष नाहीये हो. त्यात मध्यमवर्गीय कुटुंबात इब्रतीला किती जपतात माहितीये ना, तिला सतत दडपलं गेलं.
आणि म्हणूनच खरं तर मी सांगणार होते तुम्हाला भेटून, पण तिची ही अवस्था पाहून मीही नाही बोलले. बस हे लग्न कसंही करून व्हावं हीच तिच्या आईबाबांची इच्छा होती. तिला शब्दांच्या जाळ्यात इतकं अडकवलेलं त्यांनी की बस. आणि खरं सांगू, आता मलाही वाटतं तिला एक संधी मिळायला हवी. तिला मनातून जी भीती वाटते ती जीजू तुम्ही काढू शकताय. प्लीज मी रिक्वेस्ट करते हवं तर तुम्हाला, पण तिला आपल्या तुम्हीच आणा. हवं तर मी हवी ती मदत करायला तयार आहे. हो, हे सगळं ठीक आहे, पण ती होईल का आपल्यासारखी? नाहीतर मी प्रयत्न करत राहायचो आणि अखेर आणि अखेरच्या क्षणाला माझ्या हातात निराशाच लागायची. अहो होईल, नक्की होईल. She deserve a man like you जीजू. तिच्या आयुष्यात अशाच एका व्यक्तीची गरज आहे जो तिला समजून घेईल आणि त्याच्या फक्त प्रेमाने जिंकेल. एका स्त्रीला आणखी काय हवं असतं? तिला समजून घेणारा नवरा, बस. आणि जर तिच्यासोबत त्या काही गोष्टी घडल्या ज्यामुळे तिच्या मनात पुरुषांबद्दल अडी निर्माण झालीये, ती निघायची असेल तर तिला असाच हवा हो जीजू. काय घडलंय तिच्यासोबत? आपण भेटू शकतोय का रात्री? मला बोलायचंय, जाणून घ्यायचंय सर्व, कारण ती काहीच बोलत नाहीये. अ लगेच आज रात्री? हो प्लीज, मला त्याशिवाय चैन नाही पडणार. अम ओके ठीक आहे. कुठे भेटायचं? एक काम करू, रात्री आठ वाजता भेटू. मी ऍड्रेस पाठवतो, तिथं येशील प्लीज. ओके जीजू, येईन, नक्की येईन. मृण्मयीसाठी काहीही करायला तयार आहे मी. ती बस वेगळी आहे, बस ती खुश राहावी. ओके thanks, चल ठेवतो म्हणत त्याने फोन ठेवला. आणि आता कुठं त्याला हायस वाटलं. एवढ्या डोअर नॉक झाल्याचा आवाज आला. बहुतेक मृण्मयी चहा घेऊन आली असेल. त्याच्या लक्षात येतात जणू काही घडलं नाही असा अगदी सर्वसामान्य चेहरा करत तो दरवाजा उघडायला गेला. आजचा पार्ट इथं संपलाय. कौस्तुभनं मृण्मयीच्या मैत्रिणीला भेटायचा निर्णय घेतलाय. तिच्याकडून त्याला आणखी काय कळेल जेणेकरून त्याला आपण मृण्मयीला कितपत समजून घेऊ शकतो याची कल्पना येईल. बघूया पुढील भागामध्ये. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.